नमस्कार मित्रांनो, शैक्षणिक सत्र 2024-25 मधील आतापर्यंतची शिक्षण विभागाची सर्वात मोठी ब्रेकिंग बातमी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. अतिशय महत्वाचं एक परिपत्रक शासनाच्या शिक्षण विभागाकडून निर्गमित झालेलं आहे आणि याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, एज्युकेशन डिपार्टमेंटची बिग ब्रेकिंग असणार आहे. शिक्षण विभाग राज्यात राबवणार आहे विद्यार्थी गुणवत्ता विकास महाअभियान. मित्रांनो, महाअभियान राबवणार आहे शिक्षण विभाग विद्यार्थी गुणवत्ता विकास म्हणून आणि हे जे महाअभियान असणार आहे, हे दिनांक 1 ऑगस्ट 2024 ते 31 ऑगस्ट 2024 पर्यंत चालणार आहे. तर कसं असणार आहे हे महाअभियान, काय असणार आहे, यामध्ये कोणकोणत्या गोष्टी असणार आहे, याची संपूर्ण सविस्तर माहिती त्या शासन परिपत्रकामध्ये दिलेली आहे. त्याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, एज्युकेशन डिपार्टमेंटची बिग ब्रेकिंग असणारे शिक्षण विभाग राज्यामध्ये राबवणार आहे विद्यार्थी गुणवत्ता विकास महाअभियान. दिनांक 1 ऑगस्ट 24 ते 31 ऑगस्ट 2024 पर्यंत हे महाअभियान चालणार आहे. याचं शासन परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. त्याची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. विद्यार्थी गुणवत्ता विकास महाअभियान दिनांक 1/8/2024 ते 31/8/2024. या महाअभियानाचा भाग 1 असणार आहे. शालेय शिक्षण विभागाचे प्रमुख ध्येय हे राज्यातील प्रत्येक विद्यार्थी विद्यार्थिनीस गुणवत्तापूर्ण दर्जाचे शिक्षण देणे हे आहे. शालेय शिक्षण विभागामार्फत गुणवत्तापूर्ण शिक्षणाकरिता विविध योजना राबवल्या जात आहे. या ध्येय धोरणाची व विविध योजनांची प्रत्यक्ष क्षेत्रीय स्तरावर प्रभावी अंमलबजावणी, पडताळणी तसेच वेळोवेळी या अभियानाच्या फलनिष्पत्तीचा विचार करून सुधारणा करणे आवश्यक असते. माननीय शिक्षण मंत्री शालेय शिक्षण यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 26/7/2024 रोजी बैठक पार पडली. या बैठकीमध्ये योजनांची प्रभावी अंमलबजावणी व विद्यार्थी विकासाच्या अनुषंगाने माहे ऑगस्ट 2024 मध्ये विद्यार्थी गुणवत्ता विकास महाअभियान राबवण्याबाबत निर्णय घेण्यात आलेला आहे. सर्व योजनांची प्रभावी अंमलबजावणी होते काय, तसेच अंमलबजावणीमध्ये येणाऱ्या अडथळ्यांचा विचार करून आवश्यकतेनुसार त्यामध्ये बदल करण्यास्तव सर्व क्षेत्रीय अधिकारी यांनी विद्यार्थी गुणवत्ता विकास अभियान अंतर्गत दिनांक 1/8/2024 ते 31/8/2024 या कालावधी दरम्यान परिशिष्ट अ मध्ये जोडल्याप्रमाणे शाळांचे निरीक्षण करायचे आहे व अहवाल सादर करायचे आहे. अभियानाची कार्यदिशा. अभियानादरम्यान पहिल्या 20 दिवसात प्रत्यक्ष शाळा भेटी करणे, तदनंतरच्या 6 दिवसात आवश्यकतेनुसार सुधारणा उपाययोजना करणे, तदनंतरच्या 4 दिवसामध्ये अनुपालनाची खात्री करणे. आठवड्यातील प्रत्येक सोमवार व शुक्रवार हे 2 दिवस कार्यालयीन कामकाज करणे, उर्वरित 3-4 दिवस शिक्षण उपसंचालक, शिक्षणाधिकारी, गट शिक्षणाधिकारी व तत्सम पदावरील अधिकारी यांनी शाळा भेटी करणे. अनुक्रमांक 1 मध्ये नमूद प्रमाणे कार्यवाही करणे.
सरल पोर्टलवरील केंद्र प्रमुख, गट शिक्षणाधिकारी, शिक्षणाधिकारी, प्राचार्य, विभागीय शिक्षण उपसंचालक यांनी प्रत्येक शाळांना भेटी, निरीक्षण अहवाल लॉग इन मधून दररोज अद्ययावत करणे. वरील मोहिमेसाठी आपल्या विभागातील सर्व अधिकारी व कर्मचारी यांना उपसंचालक यांनी जास्तीत जास्त शाळा तपासल्या जातील व अशा प्रकारचे उद्दिष्ट ठरवून द्यावे. संबंधितांनी वरील मुद्द्यावर प्रभावी निरीक्षण करून बिनचूक माहिती संकलित करावी. त्याचे लगतचे पर्यवेक्षकीय अधिकारी यांनी स्वतःचे उद्दिष्टाव्यतिरिक्त त्यांचे अधीनस्थ कर्मचाऱ्यांनी केलेल्या निरीक्षण शाळांची आवश्यकतेनुसार पडताळणी करावी. यामध्ये विद्यार्थ्यांपर्यंत शासनाच्या विविध योजना योग्य प्रकारे पोहोचत आहे का याची खातरजमा होणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, आतापर्यंत आपण भाग 1 पाहिलेला आहे या महाअभियानाचा. आता भाग 2 मध्ये काय असणार आहे ते आपण बघणार आहोत. तर बघा, भाग 2, पालक, विद्यार्थी, शिक्षक, शाळा व्यवस्थापन तसेच विविध मान्य लोकप्रतिनिधी यांच्याकडून आपल्या विभागातील शासकीय कार्यालयाकडे निवेदने, अर्ज प्राप्त होत असतात. अशा अर्जावर, निवेदनांवर वेळेत कार्यवाही होण्यास्तव विभागाने 250 पेक्षा जास्त सेवा लोकसेवा हमी कायद्याअंतर्गत घोषित केलेल्या आहे. तसेच या व्यतिरिक्त बऱ्याच सेवा विभागामार्फत सर्व स्तरावर देण्यात येतात. या सर्व सेवा लाभार्थ्यांना विहित वेळात मिळाव्यात असे अपेक्षित आहे. याकरिता दिनांक 1 ऑगस्ट 2024 ते 31 ऑगस्ट 2024 या दरम्यान कार्यालयात प्रलंबित असलेल्या प्रकरणाचा आढावा घेण्यात यावा. यास सर्वसाधारण आवक नोंदवही तसेच संबंधित कार्यासनाच्या कार्य वितरण वर्कशीट नोंदीचा संदर्भ घेण्यात यावा. त्यावर निर्णय घेण्याची कार्यवाही करून याबाबतच्या नोंदी परिशिष्ट च मध्ये ठेवण्यात याव्या. वेळोवेळी नजीकच्या संनियंत्रण अधिकारी यांनी सदर नोंदी काळजीपूर्वक तपासाव्या व तसे साक्षांकन करावे. वरील दोन मोहिमा विद्यार्थी हिताच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वपूर्ण असल्याचे सर्व संबंधितांनी गांभीर्यपूर्वक या अभियानात सक्रिय सहभाग घेऊन यशस्वीरित्या सोबत जोडलेल्या दोन्ही परिशिष्टामधील माहिती उपसंचालक व संचालक यांनी नियमित संकलित करावी. याबाबत सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात माननीय मंत्री महोदय शालेय शिक्षण, माननीय प्रधान सचिव शालेय शिक्षण व आयुक्त शालेय शिक्षण क्षेत्रीय स्तरावर विभागनिहाय बैठका घेण्यात येणार आहे. वरील दोन्ही बाबींची फलनिष्पत्ती तपासणार आहे, याची नोंद घ्यावी असे आदेशात म्हटले आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने राज्यामध्ये शिक्षण विभागाकडून जे महाअभियान राबवले जाणार आहे त्याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेली आहे. तर कशा पद्धतीचं अभियान असणार आहे, कधीपर्यंत असणार आहे आणि कशा पद्धतीने ते चालणार आहे, कोणत्या स्तरावर कोणते कामे होणार आहे, काय होणार आहे, याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतली. अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. या परिपत्रकाची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे, तिथे जाऊन आपण डाउनलोड करून घेऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठीशाळा.कॉम या युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असेल एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.